या ठिकाणी बक्षीस दिलं जाणार आहे.
बत्तीस सुटला आणि बत्तीस मध्ये पाच जणांच्यात लढत चालू आहे. सुंदर गाड्या धावत आहेत. ड्रायव्हर ड्रायव्हर बैला बैलांच्या मध्ये लढत चालू आहे. सगळ्यांचा आज कस पणाला आहे. कोण होणार सेमीला पात्र? पलीकडे दोघात लढत चालू झाली. शेवटच्या क्षणाला कुणी बाजी मारली? आड्याला होता सन्या आणि पड्याला होता चिम्या.
वळवा तेहतीस वळवा. आता सुंदर अशी गाडी पाहिली. हाय तुळजाभवानी प्रसन्न सागर शेठ मोरे, अक्षय शेठ मोरे, दिगंजकरांच्या वजीरची गाडी. त्याबद्दल डीजे बाल ऑनलाईन पाचशेचं बक्षीस दिलंय आणि समालोचन करताना पाचशेचं बक्षीस दिलंय, दोनशेचं बक्षीस दिलंय.
गट क्रमांक बत्तीस बत्तीसचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरून धावली गाडी राजनंदिनी नंदुसेठ भाऊ सागडे गराडे ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या चिम्याडावर नरसिंहपूरकरांचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र.
सुंदर अशी गाडी पाहिली, काडतूसची गाडी.
हॅलो.
गाडी या ठिकाणी सीमेला पात्र. कोण कोण पडले नक्की नाव सांगून जा. सुंदर आता गाडी पाहिली माऊली आणि सिकंदरची गाडी. सुंदर गाडी पडली चिम्या ड्रायव्हरने. त्याबद्दल या ठिकाणी सचिन शेठ माने चितळे यांच्याकडे या ठिकाणी चिम्याला पाचशेचं बक्षीस दिलंय आणि समालोचन करताना दोनशेचं बक्षीस दिलंय. सचिन शेठ आपलं मनपूर्वक धन्यवाद.